नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपले उमरायाची एक भूमिकन्या मोरे. आपण म्हणत असतो की ग्रामीण भागातले शिक्षण किंवा ग्रामीण भागात जे शिक्षण घेतो मराठी मिडियममध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी, असं काही नसतं की आपल्या उमरायाचीच एक भूमिकन्या महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागात जसं MPSCमधून दरवर्षी हजारो क्लास 1च्या जागा भरल्या जातात, तसं राज्यसेवेमधून तुम्ही ऐकलं असेल कृषी सेवा असेल, वन सेवा असेल, अभियांत्रिक सेवा असेल किंवा अन्न प्रशासकीय सेवा असेल किंवा भूमिमापक सेवा असेल, अशा वेगवेगळ्या सेवा असतात. यांची सगळ्यांची पूर्वपरीक्षा एक होते, पण मुख्य परीक्षा वेगवेगळ्या होतात. आणि सध्याच्या ट्रेडमध्ये मुख्य परीक्षा ही वेगळी झालेली कृषीची, किंवा कृषी म्हणजे हा महाराष्ट्र किंवा भारताचा एक बॅकबोन ऑफ इंडियन इकॉनॉमी त्याला म्हणत असतो आपण, की खरं काम हा कृषी करत असतं, त्याच्यानंतर बाकीच्या पोस्ट येतात. जसं आपण बघितलं तहसीलदार असेल, त्याच्या अंतर्गत येणारा बाकीचा कृषीचा भाग असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, तर अशीच आपली एक उमऱ्याची एक भूमिकन्या मोरे हिचं कृषी उपसंचालक म्हणून सिलेक्शन झालेली ही खूप चांगली पोस्ट आहे. महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वी ही पोस्ट ॲड केलेली, जसं तालुका कृषी अधिकारी असेल, मंडळ कृषी अधिकारी असेल किंवा कृषी सहाय्यक असतील, हे जे GD असेल किंवा कृषी उपसंचालक, त्याच्यात ही कृषी उपसंचालकची एक पोस्ट ॲड झालेली आहे. थोडक्यात आपण तिच्या घरी आलेलो आहे. बघा, बरेच याच्यात आपण काही कुठली मार्केटिंग नाही, फक्त एक रियालिटी काय असते किंवा आपण पास होऊ शकतो. जे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील त्यांनी प्रामाणिकपणे तयारी केली तर 100% यश भेटू शकतं. आपण तिच्या घरी आलेलो आहे, तिला काही गोष्टी विचारूया की नक्की तिच्या यशाचं रहस्य काय किंवा तिने कसा अभ्यास केला होता किंवा तिचं 10वीपर्यंत शिक्षण काय असेल, थोडक्यात ती सांगणार आहे. बोल तेजस, तुला काय वाटतंय की तुझ्या यशामध्ये किंवा तू 10वीपर्यंत कुठे शिकली, थोडक्यात तुझं शिक्षणाबद्दल सांग. बोल.
हॅलो एव्हरीवन. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवपूरपाडे येथे झालं होतं. तसंच माझं हायस्कूलचं शिक्षण श्री नेमिनाथ जैन हायस्कूल आणि तसंच छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणे येथून झालेलं आहे. तसेच माझं 11वी 12वीचं शिक्षण हे सुद्धा कोपरगावच्या SSGM कॉलेजमधून झालं. म्हणजे माझं बॅकग्राऊंड हे पूर्ण ग्रामीण भागातलंच आहे. आणि मी ज्या परीक्षेचा अभ्यास केला MPSC, हे मी एक 10वीत असताना आधी ठरवलं होतं. पण त्यानंतर ग्रॅज्युएशननंतर त्याकडे मी थोडं लक्ष द्यायला चालू केलं. माझं एक होतं की मला करायचंच आहे, त्या दृष्टीने मी प्रयत्न केले, एक जिद्द होती आणि ते आज पूर्ण झालेलं आहे.
तू 11वी 12वी कुठे गेली?
मी 11वी 12वी रयत शिक्षण संस्थेचं SSGM college Kopargaon येथून केलेलं होतं.
बायोटेकलाच काय ऍडमिशन घेतलं? पुढे तुझा स्पर्धा परीक्षा करण्याचा कल होता?
हो, म्हणजे मी ऐकलं होतं की ॲग्रिकल्चरची मुलं बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षेमध्ये जातात असं. तर मग माझ्याकडनं फॉर्म भरताना चुकलं होतं तेव्हा, मग म्हणजे थोडंसं, पण बायोटेक ही पण एक चांगली फील्ड आहे, म्हणजे एक प्रायव्हेट सेक्टरमध्ये एक बॅकअप म्हणून मी बायोटेक घेतलं होतं त्यावेळेस.
आणि स्पर्धा परीक्षा तू किती वर्षापासून करत होती?
मी साधारण 3 वर्षापासून अभ्यास करत होते स्पर्धा परीक्षांचा.
यावेळेस तू राज्यसेवेची पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, पुण्यात कॉम्पिटिशन बघितलं असेल, या कॉम्पिटिशन मध्ये स्वतःला कसं फेस करत होती?
हो. ओके. त्याला मी म्हणेल की टाईम मॅनेजमेंट खूप गरजेचं आहे, की प्रिलिम्सला म्हणजे सब्जेक्ट वाईज किती वेळ कोणत्या विषयाला द्यायचं किंवा गायडन्स कसा घ्यायचा, कुणाचा घ्यायचा, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. म्हणजे फक्त अभ्यास करण्यापेक्षा एक कमी वेळेत पण जास्त अभ्यास होऊ शकतो. तसंच म्हणजे मार्गदर्शन मी घेत गेले सर, त्यामुळे लवकर यश मिळालं असं मला वाटतं.
तू अभ्यासिकेत किती तास बसायची, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
ओके. मी खरं सांगेन की मी अभ्यासिकेमध्ये एक 10-12 तास बसायचे, पण जो क्वालिटी अभ्यास असतो तो 8 ते 9 तास व्हायचा. असं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोस्ट काढल्यानंतर तू जेव्हा पास झाली, जेव्हा PDF मध्ये नाव आलं, जेव्हा 30 नंबरला तू दिसली, नंबर चेक नाही केली, तुला माहिती माझं होणारच आहे क्लास, तर त्यावेळेस तुझा काय वाटलं, आनंद काय वाटला?
हो, हो. त्यावेळेस
घरच्यांना काय कॉल केली, घरच्यांबद्दल काय तुला वाटलं?
हो. ज्यावेळेस PDF आली त्यावेळेस एवढं कन्फर्म होतं की कुठलीतरी एक पोस्ट मिळणार आहे. मग चेक केल्यावर खूप म्हणजे असं मला काही सुचतच नव्हतं की खूप जास्त आनंद झाला होता. म्हणजे माझ्या आई-वडिलांनी खूप कष्टातून मला इथे वर आणलं होतं आणि त्या गोष्टीचं मी चीज केलं यामुळे मला समाधान वाटलं त्या गोष्टीचं.
तर बघा, तिने खूप चांगल्या पद्धतीने तिचं व्ह्यूज सांगितले की एक ग्रामीण भागातले विद्यार्थी कमी वेळेत इथं ग्रामीण भागात राहून शिकून उंच म्हणजे चांगल्या दर्जाच्या नोकरीवर आपण जाऊ शकतो, ही तिने प्रूव्ह करून दिलेले आहे. आणि आपण त्यांचे पालक आहेत. थोडक्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आई वडील महत्त्वाचे असतात, नंतर बाकीचे काका, नंतर मग शिक्षक, आम्ही नंतर लागतो, हे लक्षात घ्या. त्यांनी खूप चांगल्या ठिकाणी तिला घडवलं आणि या प्रशासकीय सेवेमध्ये पाठवते, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचं कौतुक केलं पाहिजे तेवढं कमी आहे. तर आपण त्यांच्या 2 मिनिटात प्रतिक्रिया जाणून घ्या, त्यांना काय वाटतंय. बोला सर. बोला, बोला.
काय?
तुम्हाला काय वाटतंय ती परीक्षा पास झाल्याबद्दल?
नाही, खूप आनंद झाला परीक्षा पास झाल्यावर, म्हणजे याच्याबद्दल. आणि कधी म्हणजे आमची 8वी 10वी झालेली, आम्हाला पुढचा काहीच अनुभव नव्हता सर. त्याच्यामुळे बापू मला हे शिक्षण घ्यायचं, ते घे बाई, इथं हे करायचं ते कर, जसं वाटलं, पण शासकीय याच्यातूनच केलं पूर्ण. कारण एवढे मोठे हे भरून शिक्षण करणं सोपं नव्हतं, कारण तिघं मुलं तिघं बाहेरच असल्यामुळे. हो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने.
तुम्हाला काय वाटतं काका म्हणून एक तुम्ही खूप चांगला रोल फॉलो केला, तुम्हाला 2-3 कॉल केले पण तुम्ही सांगितलं या सर, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
ती ज्या वेळेस जन्माला आली ना तेव्हापासून एकाच 5 वर्षाला झाले त्यावेळेस तिला पहिलीला दाखल केलं. तेव्हापासून तिने जरा आहे ना प्रत्येक क्लासमध्ये फर्स्टच यायची, पहिली ते चौथी, चौथी ते नेहमी शिकली काही इथं. तर त्यावेळेस ती दहावीलासुद्धा तालुक्यात 1 नंबर आलेली होती, 94 पॉईंट काहीतरी 92 पॉईंट काही ते आहे होते. त्याच्यानंतर कोपरगावला शिक्षण चांगलं घेतलं. ती एवढी जिद्द होती, कुठलीही गोष्ट जर काही बापूंनी जर तिला नाही म्हटले का, काका मला असं करायचं होतं, हे पुस्तक आणायचं होतं, कधी मामांना सांगायची. तिला फक्त जीवनात काही मागायचं म्हटलं पहिले पुस्तक, काका मला हे पुस्तक पाहिजे, हे ते पुस्तक पाहिजे, हे घ्यायचं होतं, ते घ्यायचं होतं. पाच आमच्या सगळ्यांची म्हणजे खुशी इतकी काही गगनाला भेटली त्यावेळेस. आम्हाला निकाल तिचा पहिला फोन आला वाटतं मला भाऊला. मग आमचा असंच घरी थोडं कार्यक्रम चालला. मग 12-1 वाजता आम्ही रात्री निघालो इथून. जिथे भाऊन ते नाशिकला आले, तिथून आम्ही 3:30ला निघालो. पुण्याला सकाळी 7 वाजता पोहोचलो. तिथे ते आपलं गणपतीचं दर्शन घेतलं, दगडू हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. ती पण आली, दर्शन घेतलं थोडं. आम्ही तिथंच मग पेढे वगैरे हे ते केलं, नाश्ता वगैरे. मग ती बोलली की मी 2 दिवस थांबते, नंतर येते. भेटलो, मग आम्ही रिटर्न आलो. हो.
तर बघा, मला एकच म्हणायचंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या फील्डमध्ये प्रामाणिकपणा आहे. हा तिच्यात दिसतोय. शेवटी बघा, ती पोस्ट घेतली म्हणून ती असं असतं की डायरेक्ट कोणालाही पण पोस्ट नाही भेटू शकत ती. त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा असतो, अभ्यास करण्याची जी मेहनत असते किंवा तो जो दिसतो ते तिच्यात दिसते म्हणून ती आज पास आहे. तो तिच्यात दिसला नसता तर ती पास नसती झाली. कारण मी हजारो विद्यार्थी घडवलेले, मला विद्यार्थी पाहिल्यानंतर लक्षात येतं की तिच्या बोलण्यातून किंवा याच्यातून त्या अधिकारीचे जे गुण आहेत ते तिच्यात दिसत आहेत म्हणून ती एक Class 1 Officer होण्याची तिने ती परीक्षा पात्र केलेली. तर बघा, जे नवीन विद्यार्थी असेल किंवा जे बघत असेल ग्रामीण भागात, त्यांनी नक्की मला हा संदेश तुम्हाला पोहोचवायचा असेल की मोरेकडे बघून तिने इथं येऊन अभ्यास केला, वेगवेगळ्या ठिकाणी तिचं टार्गेट अभ्यास होतं आणि तिने सांगितलं जसं काकांनी की तिला पुस्तक खूप लागायचे, कारण तिचं अभ्यासात जास्त मन असायचं म्हणून ती या पदावर भेटलेली. तर thank you very much तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तू पण thank you very much.